जे मिळालंय तुम्ही म्हणत होतात की दमडी आम्हाला मिळाली नाहीये, ते शहात्तर कोटी देखील सरकारने दिले, परंतु देत असताना माझ्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेत का, त्यांची कागद पाहिलीत का? रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत महसूल, तहसील, कृषी प्रशासनासोबत मंगेश चव्हाण बसला म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला. आपण कुठे बसला होता हा माझा तुम्हाला सवाल आहे. शेतकऱ्यांना, आमच्या सहकाऱ्यांना कोणी सांगत असेल की मी आमदार आहे आणि माझ्या सरकारमध्ये माझे मंत्री आहे, आम्ही इथं काय गोट्या गोट्या खेळायला बसलो नाहीये. तुमच्या मनात जर ह्या सत्तेचा जर कधी वेगळ्या पद्धतीने डोक्यात हवा गेली असेल की आम्ही चौकशा लावू, लोकांना अडचणीत आलो, माझं तुम्हाला आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही लावून दाखवा चौकशा. काय बघायचं ते होऊनच जाऊन द्या. ही माणसं बसलेली इथं एकूण एक माणूस आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे. राजकारण गेलं तेल लावायला, राजकारण गेलं चुलीत. भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याला त्रास झाला तर मंगेश चव्हाण पहिल्या तारखेला इथं हजर असेल. कारण कधी आम्ही माझ्या तालुक्यात केलं नाही. तुम्ही जाऊन कोणालाही विचारा, अरे जाऊन ती जात एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना विचारा, साडेआठ हजार रुपये शेतकरी फक्त पाचोरा तालुक्यात मिळाले आणि सतरा हजार रुपये माझ्या तालुक्यात मिळत आहे. शेतकरी तोच आहे, भडगाव पाचोरातलाही शेतकरी तोच आहे, चाळीसगावचाही शेतकरी तोच आहे. तुम्ही साडेआठ हजार रुपये भरपाई दिली, मी सतरा हजार रुपये भरपाई दिली. कुठली जात पाहिली नाही, कुठला पक्ष पाहिला नाही, कुठला गट पाहिला नाही. हे का झालं नाही? तुमचा शेतकऱ्यांमध्ये कधीही जीव नव्हता, शेतकऱ्यांमध्ये तुम्हाला कधीही आपुलकी नव्हती. तुम्ही राजकारणासाठी जात, राजकारणासाठी शेतकरी पुढे आणता म्हणून तुम्हाला ते काम करता आलं नाही. या चाळीसगाव चाळीसगावचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर साठ टक्के शेती ही मी बागायत माझी आली म्हणून मला तिथं लोकांना पैसे देता आले. या भडगाव पाचोरामध्ये शून्य शून्य बागायत क्षेत्र दाखवलं. आपण काय करत होतात? मी राजकारणासाठी आलेलो नाही आहे. अरे ज्या शेतकऱ्यांनी तुमच्या पाठीमागे उभे राहिलेत त्या शेतकऱ्यांसाठी जेव्हा करण्याची वेळ होती, तुम्ही त्या बच्चू भाऊंचं नाव घेतात. तुमचं लक्ष नव्हतं का पंचनामे करताना? आपण तर सोशल मीडियावर फोटो टाकतो, काम करतो. का तुम्ही तुमच्या या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना लाभ देऊ शकला नाही? या तालुक्याचं हे शेतकऱ्यांचं भावांचं हे तुमचं दुर्दैव आहे. एकही शेतकरी बागायतीमध्ये बसू शकला नाही. माझ्या तालुक्यात ज्याला विहीर होती त्याला बागायतीचे पैसे मिळाले. तुम्ही माझ्या तालुक्यातल्या कुठल्याही जातीच्या माणसाला विचारा, कोणालाही विचारा, तुम्हाला एकूण एक शेतकरी सांगेल की आमचा जातीचा माणूस असेल तर हा मंगेश दादा आहे, शेतकरी ही माझी जात आहे. मी नुसतं राजकारण म्हणून बोलत नसतो, राजकारण म्हणून करत नसतो. काय परिस्थिती आहे, काय तुम्ही पंचनामे केले जरा तपासा. मी तुम्हाला सांगतो की भडगाव पाचोरामध्ये शहाऐंशी हजार शेतकरी आहे, तिकडे एक्क्याऐंशी हजार शेतकरी आहे. एकशे दोन करोड रुपये मला मिळाले, शहात्तर कोटी रुपये इथं आले. आज पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाचं या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. जे मिळालंय तुम्ही म्हणत होतात की दमडी आम्हाला मिळाली नाहीये, ते शहात्तर कोटी देखील सरकारने दिले, परंतु देत असताना माझ्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेत का, त्यांची कागद पाहिलीत का? रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत महसूल, तहसील, कृषी प्रशासनासोबत मंगेश चव्हाण बसला म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला. आपण कुठे बसला होता हा माझा तुम्हाला सवाल आहे. अरे कधीतरी काम करत असताना राजकारणाच्या पलीकडे काम करायचं असतं, सर्व समावेशक भूमिका घ्यायच्या असतात. ही माणसं आमच्या सोबत आली, याचं दुर्दैव मला वाटलं की तुम्ही काय सांगितलं की यांच्या संस्था आहेत, शिक्षण मंत्री आमचा आहे. माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, मी राजकारणावर बोलणार नव्हतो, मला त्यांना दुखायची भूमिका नव्हती, पण जर कधी आमच्या सवंगड्यांना, आमच्या सहकाऱ्यांना कोणी सांगत असेल की मी आमदार आहे आणि माझ्या सरकारमध्ये माझे मंत्री आहे, आम्ही इथं काय गोट्या गोट्या खेळायला बसलो नाहीये. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा आमचा आहे, आम्ही पण मुख्यमंत्री हा राज्याचा आहे असं म्हणून आम्ही काम करतो. जर तुमच्या मनात जर ह्या सत्तेचा जर कधी वेगळ्या पद्धतीने डोक्यात हवा गेली असेल की आम्ही चौकशा लावू, लोकांना अडचणीत आलो, माझं तुम्हाला आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही लावून दाखवा चौकशा. काय बघायचं ते होऊनच जाऊन द्या. ही माणसं बसलेली इथं एकूण एक माणूस आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे. राजकारण गेलं तेल लावायला, राजकारण गेलं चुलीत. भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याला त्रास झाला तर मंगेश चव्हाण पहिल्या तारखेला इथं हजर असेल, तुम्ही कोणीच काळजी करू नका. आम्ही ऐकून घेतो म्हणजे काय गांडूची अवलाद समजू नका. आमच्या मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलतात, अरे आपला पगार किती, आपण बोलतो किती, बोलायचं कोणावर. आणि मी आज प्रेमात सांगून चाललोय, तुम्ही तिथे येऊन सांगितलं स्वर्गीय राजूदादांच्या, अरे मरणाच्या ठिकाणी राजकारण, मरणाच्या ठिकाणी म्हटले की त्या परिवाराच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत आणि त्या परिवाराला सहानुभूती दिली पाहिजे. अरे स्वर्गीय आरो तात्यांची पण मुलगी होती तेव्हा तुम्हाला का नाही आठवलं? त्या मुलीच्या पाठीमागे का तुम्ही उभे राहिले नाहीत? तात्या दिलीप भाऊंच्या बी घरात घटना घडली तेव्हा तुम्हाला दिलीप भाऊ आप्पा गेल्यावर का आठवले नाहीये? म्हणजे तुम्ही राजकारण करता. अरे मरणाचं राजकारण मंगेश चव्हाणने कधी केलं नाही. राजू देशमुख माझा विरोधक होता, मी जाहीरपणे सांगायचो की माझा विरोधक खानदानी आहे, हा सांगणारा मंगेश चव्हाण आहे. आणि मला काय सांगता आप्पा, आता मला मर्यादा आहे, मी बोलायचं टाळणार होतो, पण आता बात निकली है तो बहुत दूर तक जाएगी. मी आता काही गोष्टी राखून ठेवतोय, मी तुम्हाला सांगायला आलोय. आपण या तालुक्याला तुलनात्मक सांगतो, सत्तेची माझी तीस महिने चाळीसगाव तालुक्यात जाऊन पहा, चाळीसगाव बोलायला लागलंय.
अजून तर खूप कामं आम्ही हातात घेतलेली आहेत. विकासाचं राजकारण करू, लोकांना न्याय देऊ. मी तुम्हाला सांगतो, मी आज विकासाच्या मुद्द्यावर ताईंनी तुम्हाला सांगितलं की आम्ही काही रस्ते केलेत. गेल्या अनेक वर्षापासून इथं पिंपरी कसगाव बरेचशी ती आमची खालची वरची सगळी लोकं आलेली आहेत. असा सांगणारा नेता जर तुम्हाला कोणी भेटला तर मी तुम्हाला सांगतो की आपण त्याचा सत्कार करू. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बलून बंधारे ऐकायचे, आता होतील तसं होतील, ऐकत होते की नाही भडगाव पाचोरावाले? मी या जाहीर मंचावरनं तुम्हाला सांगून जातो, ह्या चार वर्षाच्या आत जर तुमचे बंधारे हे आता आम्ही साध्या पद्धतीने करायला घेतले, त्याच्या सगळ्या बैठका मी लावल्यात, गिरीश भाऊंचं ठरलंय, जर ते सात बंधारे तुमच्या भडगाव पाचोराला त्याचा मोठा लाभ होणार आहे. जर नाही केलं तर मंगेश चव्हाण या भडगाव पाचोऱ्याला कधीही मतं मागायला येणार नाही, हे आज तुम्हाला सांगून जातोय. अरे विकासाची आपण स्पर्धा करू, विकासावर चर्चा करू. या गावाला पाणी पाजायचंय, आज जबाबदारी आम्ही स्वीकारतोय. या भडगाव पाचोऱ्याच्या ठिकाणी तुम्हाला गिरणेवरनं असेल, नवीन बंधाऱ्यावरनं असेल किंवा जिथून मोठा स्रोत असेल तिथून पाणी देण्याची जबाबदारी आज या मंचावरनं मंगेश चव्हाण तुम्हाला देऊन चालला आहे. तुम्ही सर्वजण दिलीप भाऊ, तुम्ही सगळेजण सगळ्यांच्या पाठीमागे या मंचावरच्या लोकांच्या पाठीमागे उभं राहण्याची व्यवस्था करा. दिलीप भाऊ, राजकारण जाऊ द्या, पण कुठेतरी आपण विकासासाठी एकत्र आलो आहे. ताई आल्या आहेत, अमोल दादा तुम्ही जे सांगितलंय, नाना तिकडे बसले आहेत, सगळे खालची मंडळी बसली आहे, तुम्ही चिंता करू नका. आणि होय, मी जबाबदारी स्वीकारतो तर पूर्ण करतोय. भडगाव पाचोऱ्यामध्ये मी आजवर लक्ष घालत नव्हतो, आता तुम्ही लक्ष चाळीसगावला घालायचंय आणि मीही इथं लक्ष घालणार आहे, हे आज तुम्हाला सांगून जातो.